जी के भाई, आप मेरे से गुस्सा हो गए थे ना? पता नहीं, आपको बताना पड़ेगा कि आप मेरे पे क्यों गुस्सा है। लाइक कर दिए, thank जी. जी के भाई, जी के भाई, जय श्री राम, जय श्री राम, जी के भाई, जय श्री राम, जय श्री राम, जी के भाई, जय श्री राम, जय श्री राम. आपकी जैसी लाइव चल रही थी ना पहले से, वैसे मेरी अब चल रही है जी के भाई. व्यू नहीं आती है, कमेंट नहीं आती है, वॉच टाइम पूरा नहीं हो पा रहा है. पाँच सौ या सौ तक ही व्यू आ रही है, उसके ऊपर नहीं जा रही है. मैं भी बहुत टेंशन में हूँ, व्यू ही नहीं बढ़ रही है. क्या कहूँ मैं आपसे जी के भाई, आपकी तरह ही मेरी लाइफ चल रही है. आप तो आपकी लाइफ बहुत अच्छा चल रही है, लेकिन मेरी उतनी भी अच्छी नहीं चल रही. कोई सपोर्ट नहीं कर रहा है. जी पे जी के भाई, क्या आप मेरे पे गुस्सा हो? नहीं जी, मैं क्यों गुस्सा हूँ? बहुत सुबह जल्दी आपकी लाइव होती है तो स्कूल छोड़ना पड़ता है बच्चे के लिए, बस यही वजह से आपके लाइव पे नहीं आना पड़ रहा है मेरे को. लेकिन जब टाइम मिलता है, जब आपकी लाइव देखती हो तो मैं कुछ काम करती हूँ तो छोड़ के आपकी लाइव देखती हूँ. पहले ऐसे कभी हुआ है क्या कि मैं आपकी लाइव पे नहीं आई हूँ? मैंने एक एक घंटा तक आपकी लाइव कंप्लीट की है, कंटिन्यू कमेंट किया है मैंने, जब मेरे को टाइम मिलता है तब. लेकिन अब मेरे को टाइम ही नहीं मिल रहा है तो मैं कैसे आपके लाइव पे आ सकती हूँ, बताओ. टाइम ही नहीं मिल रहा है मेरे को. पुणे आई हो ना तो काम ही काम है. जी के भाई, मुझे लगता है आप मेरे गुस्सा है. नहीं, आपसे क्यों गुस्सा हो जाओ भाई? आपने क्या किया है गुस्से जैसा? गुस्सा बिल्कुल भी नहीं हुआ आप पर. मुझे नहीं टाइम मिल रहा है, मैं मैं मिस कर रही हूँ आपकी लाइफ, क्योंकि खेती में होती है आपकी लाइफ, बहुत कुछ दिखाते हो आप. आप अब अब कहाँ है? आप राजस्थान हो या कनाडा, किधर हो आप?
जी के भाई अभी केरल, अच्छा अच्छा, तो केरल दिखाओ, वीडियो डाल दो. कब लेने वाले हो जी के भाई आप लाइव? कितना टाइम है? आदिवासी वादळ, क्या बात आहे, आल्या आल्या लगेच लाईक. आदिवासी वादळ नमस्कार, कसे तुम्ही? झालं का जेवण? आदिवासी वादळ, जय आदिवासी, जय आदिवासी. आता तर असंच फोटो टाकलाय तुम्ही तर. जी के भाई साढ़े सात शाम लाइव, अच्छा ठीक है, कोशिश करती हूँ आने की. सपोर्ट करते रहना जी के भाई, आ जाऊंगी मैं, जरूर आऊंगी. अभी देखो दो तो व्यू आ रहे हैं, चार मिनट हो गए, लेकिन सिर्फ दो ही व्यू है जी के भाई, ज़्यादा कुछ लोग नहीं आ रहे हैं लाइव पे, क्या बताऊँ मैं. बहुत परेशान हूँ मैं जी के भाई, चल नहीं रही मेरी लाइफ, पता नहीं क्यों चल रही नहीं रही है. बीमार थी इसलिए नहीं चल रही थी क्या, वीडियो नहीं डाला इसी वजह से. जी के भाई आना जरूर लाइव में, सपोर्ट मिल जाएगा. ठीक है, आ जाऊंगी. जी के भाई इंस्टाग्राम पर बात करना, ठीक है. इंस्टाग्राम मैंने अभी तक देखा ही नहीं है. जब आपकी वीडियो कुछ दिखती है मेरे को तो मैं एक लाइक और कमेंट कर देती हूँ, बाकी मैं ज़्यादा टाइम तो इंस्टाग्राम में रहती नहीं जी के भाई. आदिवासी वादळ या जेवायला, खूप उशीर केला, भूक लागली तशी मला. नक्की नक्की येईल जेवायला. काय भाजी आहे? जी के भाई कल पोस्ट की थी इंस्टाग्राम पर मैंने ना, हाँ की थी आपने या मैंने. आदिवासी वादळ, परेशानी ही बहुत बड़ा दुख है जी, बहुत परेशान हूँ मैं, क्या बताऊँ आपको, बहुत परेशान हूँ मैं. मेरा पहला कैसा चल रहा था चैनल और मेरा अब कैसा चल रहा है चैनल. डाउन चैनल में ऊपर कैसे लाऊं ये मैं, मेरे को समझ में नहीं आ रहा है कि मैं क्या करूँ मेरा चैनल ऊपर जाए.
सचिन हाय, झालं जेवण? जी के भाई आप, जी के भाई आप. हाँ, फेसबुक में डाला था मैंने, लेकिन पता नहीं इंस्टाग्राम पर कैसा वो वीडियो पड़ गया, मेरे को पता ही नहीं है, पता ही नहीं. पोस्ट कैसी पड़ गई मेरे को पता ही नहीं. वो लिंक होगा बहुत एक इंस्टाग्राम और फेसबुक. मैंने फेसबुक पर रील्स डाली थी, लेकिन इंस्टाग्राम पे भी पड़ गई, ऐसे हो गया. आदिवासी वादळ, उडदाची डाळ लोणचं, दुसरं काय असणार आदिवासी वादळाकडे? हा, असं जेवण असतं तिकडं? कुठून बोलताय तुम्ही आदिवासी वादळ? उडदाची डाळ लोणचं, भात वगैरे नाही? आदिवासी वादळ, आपसे ज्यादा मैं परेशान हूँ. क्यों? मेरे से भी ज्यादा आप परेशान क्यों? सचिन लाईव्हला लाईक करा ना. भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई हाय, कशी आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुझं भाग्यश्री ताई. तुझ्यासारखी माझी लाईव्ह चाललेली आहे बघ. काहीच कमेंट येत नाहीत. Down channel. तुझ्या बरोबरीला आहे बघ मी. हात मिळव मला. जी के भाई, अभी आप अकेले ही इसलिए नहीं चल रहा है, गांव में सब लोग थे इसलिए अच्छा चलता था. अच्छा, आप गांव के लोगों की बात कर रही है. गावच्या लोकांना किती भारी वाटलं असेल. आदिवासी वादळ हसतात ते का हसतात ते हसा. भाग्यश्री ताई, जेवण झालं का ताई? हो हो भाग्यश्री ताई, माझं जेवण झालं. तुझं जेवण झालं का सांग. सचिन केले आहे. अच्छा, ठीक आहे. भाग्यश्री ताई, चेंजिंग लाईट चालू केली दिखाई. चेंजिंग लाईट चालू केली लिए दिखाई मतलब? लाईट कसली चालू केली? चेंजिंग मतलब? भाग्यश्री ताई, बाई माझा लाईव्ह जिथे वाट लागलेली आहे ग, काय सांगू तुला. आता जाऊ दे, ते चाललंय तेच आहे आपल्या नशिबात. माझी कालपासून वाट लागली बघ भाग्यश्री ताई. दोनशेने वॉच टाइम कमी झालेला आहे माझा काल. तीन दिवस झाले एक पण वॉच टाइम वाढलेला नाही, तसा आहे. आणि आज एवढी वाट लागली ना लाईव्हची की बासच. फक्त एक तास लाईव्ह घेतली तर फक्त एकच वॉच टाइम भेटलाय, फक्त एकच.
दहा दहा वॉच टाइम भेटतो, ते एकच भेटलाय. आदिवासी वादळ बाय बाय नाही करायचं, आदिवासी वादळ सपोर्ट करायचा आहे बहिणीला खूप. भाग्यश्री ताई बाय बाय. भाग्यश्री ताई बाय का? हाय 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 हाय. भाग्यश्री ताई हा हात मिळव, बरोबरीला आली तुझ्या. जी के भाई सही बात बोल रहा हूँ ना, बताओ. हाँ जी के भाई, सही बात बोल रहा हो आप आप सही हो, आप कभी गलत हो ही नहीं सकते. भाग्यश्री ताई मी तुझ्यासोबत कायम आहे, घाबरू नको. लाईव्हला लाईक कर तेवढं. जॉईनिंग हा जॉ अगं ते ॲड कसं करतात ग, एक इकडं आणि एक इकडं घेतात ते. ये की माझ्या लाईव्हला. मला आता करता येईल का तुला? घेता येईल का माझ्या लाईव्हला? आपण दोघी बोलूया असं. भाग्यश्री ताई जॉईनिंग. एकमेकींना जॉईन करतात बघ, लाईव्ह चालू असते तसं आपण जसं व्हिडिओ कॉल करतो तसं लाईव्ह घेता येते ना मला, ते घेता येत नाही. आपण दोघी बोललो असतो ना मग. त्याचा दोघींना पण फायदा होतो का ग वॉच टाइमचा, का फक्त मलाच एकटीला होतो? तसं काय चालू करूया आपण. भाग्यश्री ताई मी तीन चार महिन्यापासून सहन करते हे सगळं, माहिती आहे का? तू तर एक दिवस झाला तुला. दोन दिवस झाले ग, काल आणि आज. दिलीप दादा नमस्कार ताई नमस्कार. काय दिलीप दादा कुठे गायब हो? बहिणीला सपोर्ट पण नाही राव तुमचा. हे माय असं कुठं असतं वे? लाईव्हला लाईक करा, मला तर लाईकच दिसत नाहीत. दिलीप दादा कसे आहेत तुम्ही? भाग्यश्री ताई बाई मला तर काय कोणाला काही सांगा सपोर्ट करा नका सांगू तरी काय जाऊ दे, जे चाललंय ते बरंच म्हणावं लागेल. कोणाला किती काय सांगितलं कोणाला समजून तरी लोकांनाही समजून घेत जाऊ दे, हेच आपल्या नशिबात. मी तर व्हिडिओ टाक ना, व्हिडिओ टाक, ब्लॉग व्हिडिओ बनव, ब्लॉग व्हिडिओ बनवाय चालू कर. भाग्यश्री ताई अगं मला तर कोणी सपोर्ट नाही करत विशाखा, काय सांगू तुला, किती दिवसापासून माझी लाईव्ह डाऊन झाली आहे नवरात्रापासून. तू व्हिडिओ टाकायला सुरुवात कर. हो असं पण तुला ऐंशीच व्ह्यू येत असतील लाईव्हला. तू लाईव्ह पण घे आणि एखादा ब्लॉग व्हिडिओ, दोघ दोन्हीचा वॉच टाइम मॅच होईल. मला अगं छोटी मुलं आहेत त्याच्यामुळे मला बहुतेक व्हिडिओ काढायला जमत नाहीये, नाहीतर मी व्हिडिओ बनवले असते. भाग्यश्री ताई इन्स्टी असेल का तुझी? असेल तर मला सांग. इन्स्टा I D आहे की यूट्यूबला खाली लिंक आहे बघ. दिलीप दादा ताई बाई तू कशी गायब होती, लोकल सारखी एस टी कशी गायब होती, काय सांगू तुला. दिलीप दादा मला तुमचे नोटिफिकेशनच येत नाही. मला एका व्हिडिओला कमेंट करा, मी तुमचं चॅनल बघते. दिलीप दादा नाही मी गायब नाही होते, मी आजारी होती दिलीप दादा, माझा बीपी कमी झाला होता.
मला एकशे दोन ताप होता, बीपी पण कमी झाला आहे, त्याच्यामुळे मी एकही व्हिडिओ नाही चार दिवसात आणि चक्क माझा चॅनल डाऊन झाला आहे दिलीप दादा. भाग्यश्री ताई, एका जणांना होतो, तू जर तिकडं मला तुझी लिंक पाठवली तर तुला फायदा होईल. एका जणाला होतो, अच्छा, फायदा होईल आणि मी जर तुला लिंक पाठवली तर मला फायदा होईल, असं आहे का? ओके, पाठवत जाईन मी. भाग्यश्री ताई, तीन तीन दिवस जास्त का तीन चार महिने जास्त सांग? सगळ्यात जास्त संक्रांत कोण करत आहे? जो जेवढा दिवस त्रास सहन करतो त्याच्याच मागे सगळेजण लागतात. हा, दोन चार महिने लय जास्त दिवस झाले. मला पण असं वाटलंय की कुणीतरी मला ईमेल टाकलाय किंवा ट्रॅक टाकलाय, त्याच्यामुळे माझ्यावर ही वेळ आली. तर कुणाला बघवलं नाही ते पण मी सांगू शकत नाही ना. दिलीप दादा हसतात ते. हा ना दादा, काय तुम्हाला हसायला ते चॅनल डाऊन झाला माझा. दिलीप दादा नका हसू. लय दुःखात आहे तुमची बहीण माय, लय दुःखात आहे. संजय दादा, विशाखा वहिनी काय चाललंय? कुठून बोलताय तुम्ही संजय दादा? माझं संजय भाऊजी बरं चाललंय, तुमचं कसं चाललंय? संजय दादा हाय, संजय भाऊजी हाय, हॅलो, कसे आहेत तुम्ही? भाग्यश्री ताई बोल ग, तू बोलली तर मला जरा बरं वाटतं, आधार येतो, हाय बाबा कोणतरी आपल्या बरोबर. दिलीप दादा हसायचं नाही नुसतं कमेंट करायची माय, कमेंट करायची माय. दिलीप दादा हसतात आहे. माय ताई अक्का विचार करा पक्का, विशाखाला न्यायचं पुढं पक्का. हा ना दिलीप दादा, ताई माय अक्का विचार करा पक्का, युट्यूबर विशाखा जिंदाबाद. दिलीप दादा हसतात, हसून घ्या. संजय दादा म्हणतात सांगली, अच्छा सांगलीवरून बोलताय. झालं का तुमचं जेवण संजय दादा? भाग्यश्री ताई झालं जेवण तुझं? दिलीप दादा अगं सॉरी ग माय ताई. का सॉरी माय ताई? चक्क माय ताईला सॉरी. गेले वाटतं सगळे, कोणच नाही लावला. झिरो अंक दिसायला लागला मला. भाग्यश्री ताई असं कशाने होतं ग आपल्या लाईव्हला प्रॉब्लेम? मला तरी वाटते की कोणीतरी ईमेल केला असणार आहे बहुतेक माझ्याविषयी, म्हणून होतंय असं मला तरी वाटतंय. दोन एक आठवड्यात अजून अठ्ठेचाळीस दिवस अठ्ठेचाळीस तासात सोल्युशन झालं तर ठीक. प्रयत्न करत राहायचं, यश आपल्या हाताने भेटलं तर भेटलं, इलाज नाही दुसरा काहीच.
एवढी मेहनत केली, दोनशे वॉच टाइम किती कष्ट करावं लागते हे यूट्यूबवरच सांगू शकतो. त्याला किती कष्ट करावं लागते ते. भाग्यश्री ताई, असं कशाने होतं का आपल्याला प्रॉब्लेम काय सांगू शकत नाही. ईमेलने तर होऊ शकतं हेच माहिती आहे मला, कारण दुसरं नाही माहिती काय. नोटिफिकेशन आलं का भाग्यश्री ताई माझं तुला? नोटिफिकेशन आलं होतं. किती कमेंट येत होते मला आणि मला आता केवढीशी कमेंट पडायला लागली. काय करू ते समजा नाही आता मला. दिलीप दादा म्हणतात आहे ओके ओके बोला. दिलीप दादा, तुमची लाईव्ह व्यवस्थित चालते? तुमची तरी लाईव्ह व्यवस्थित चालते का? दिलीप दादा, लॅपटॉपवरती चालू करतो तुझी लावा मी email I D sign in करायला लॅपटॉपवरती. लॅपटॉपवरती चालू करतो तुझी live me email I D sign in करायचा लॅपटॉप. म्हणजे जॉईन व्हायला बोलताय का? मला दिलीप दादा काय बोलताय समजलं नाही. ईमेल I D कशाला देऊ दादा, नको मला तसलं काय साइन अप करायला.
दिलीप दादा येते बाबा, काय दहा पंधरा लोक येतात, कमेंट करतात वाईट वाईट. चॅनलचे सबस्क्राईब पूर्ण झाले माझे. वाईट चॅनलचे सबस्क्राईब पूर्ण झाले माझे. वाईट चॅनल म्हणजे म्हणजे आता दुसरा कुठला वाईट चॅनल काढलाय दिलीप दादाने? दिलीप दादा, मी जॉईन करतो लॅपटॉपवरून, म्हणजे माझा लॅपटॉपवरून तुझी लाईव्ह चालू करतो असं म्हणणं आहे माझं. अच्छा अच्छा, करा करा. जेव्हा सगळे लाईव्ह घ्या बोलत होते तेव्हा मी घेतली नाही लाईव्ह, त्याच्यामुळे बहुतेक लोक येत नसणार आहे. काहीतरी बघते खायला गावते का, भूक लागली. वेब सिरियल बंद केलीस तू, काय आहे बाबा काय नाही. इकडे आले मी पुण्याला, त्याच्यामुळे मला टाइमच भेटत नाही दादा. इकडे आले पुण्याला, टाइम भेटत नाही म्हणून मग मी बंद करून टाकले. लाईव्ह चालू केली. कलाकार पण नाही येत, कॅमेरामॅन पण नाही, मुलांमुळे होत पण नाही, म्हणून बंद केली. मग आता लाईव्ह चालू केली, असं केलं. भाग्यश्री ताई गेली का तू? असेल तर कमेंट कर. कधी होईल तेव्हा होईल कंप्लीट. काय एक वर्ष झाले म्हणून डाऊन झाला चॅनल, काय सांगू शकत नाही. एक वर्ष झालं तरी होत नाही पूर्ण, त्याच्यामुळे बहुतेक डाऊनच झाला असेल.
आझाद पाखरू, तुमचीच वाट बघत होतो. तुम्ही कधी येणार आमच्याशी, कधी बोलणार? चॅनल एकतर लय डाऊन झालाय. पटपट कमेंट केलं तर लय बरं होईल. आझाद पाखरू बोला बोला. हो हिरोईन विशाखा, बोला बोला. आझाद पाखरू नमस्कार. हिरोईनीचा नमस्कार स्वीकार करा. काय आहे आता म्हणजे नाही का, हरभऱ्याच्या झाडावर चढवले तर चढवा, हळूच पडतोय, हळूच पडतोय का जास्त पडतोय काय माहित. पण चढवा चढवा, हरभऱ्याच्या झाडावर चढायला पण लय मजा येते. आझाद पाखरू हिरोईन हिरोईन बोला बोला. हिरोईनीचा नमस्कार स्वीकार असावा. आझाद पाखरू, आमची कोण वाट बघणार हो? जिला वाट बघायची होती ती तर गेली लग्न करून. बहीण वाट बघते ना, असं काय करताय, लाईव्हला कसं काय नाही आलं? बघा, ती असती तर आज जोडीने माझ्या लाईव्हला तुम्ही दोघं आले असता. तसे अगोदर सगळे म्हणत होते की मजनूची लाईव्ह चालते म्हणून विशाखाच्या लाईव्हला मजनू असतात मजनू. आझाद पाखरू, चहा पिण्यासाठी आलो होतो, त्यामुळे म्हटलं थोडं यूट्यूब उघडावं तर तुम्ही दिसले दिसलेला हिवला. चला म्हटलं दोन गप्पा माराव्यात. क्या बात आहे, मारा मारा. आम्हाला पण दोन गप्प्यांचीच अपेक्षा आहे, जास्तीची नाही. प्या प्या चहा, पुढं बघून प्या, नाही तर चहा भाजायचं तुम्हाला नादाने. मस्तपैकी काकडी चिरली आहे, आता त्याच्यात मीठ टाकले. भूक लागली, खाणार आहे आता. थोडीशी मिरची पावडर पण टाकणार आहे. नुसतं मिठाचं खाऊ वाटत नाही, आता खाणार आहे. या तुम्ही पण या खायला सर्वजण. तुम्ही नसतं बघा, मी फक्त खाते. तुम्ही नसतं बघा, मी फक्त खाते.
आझाद पाखरू, आमच्या लोकांप्रमाणे नाही हो. काही लोक हरभऱ्याच्या झाडावर चढवतात आणि जोरात आपटतात. बरोबर आहे. दिलीप दादा, अरे बाबा तुला सांगू का ताई? अरे हो, त्या ताईचा हिरो घरी बसला असेल बर का बाजूला. फटके बसतात मोबाईल मधून घुसून. <laughs> आझाद पाखरू, तिचा नवरा मिस्त्री आहे. दोघे जण मिळून काम करतात. तिचा नवरा इथे लावतो आणि ही रीती माल कालवून देते. दररोज दिसते मला. ती नुसती बघते माझ्याकडं. क्या बात आहे. <laughs> अयो, लय अवघड आहे. या काकडी खायला सर्वांनी. आझाद पाखरू, सहा नंबर लाईक, धन्यवाद. दिलीप दादा, बंद आहे ताई, माफ कर बर का, मिस्टेक हो मध्ये. काय बंद आहे दिलीप दादा? दिलीप दादा म्हणतात, आझाद पाखरूवाले नमस्कार हो दादा. हम्म फ्रीज दाखवते तवर तुम्हाला खास तोपर्यंत. खास तोपर्यंत फ्रीज दाखवला जाईल. <laughs> भूक लागली. खूप छान लागते काकडी, फक्त मिर्च पावडर जास्त.